नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि सध्या मृगाचे जे गडबड चालली आहे ते बरोबर आहे, पण आंबेबहार मेन आहे सध्या. ज्यांना आंबेबहार धरायचं आहे अशा शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे की पाणी कसं सोडलं पाहिजे आणि किती सोडलं पाहिजे आणि कोणत्या झाडांना सोडलं पाहिजे. तर आता बघा, हे तुमच्यासमोर जे पानगळ दिसते, पानं गळले तानामध्ये, हे बघा पूर्णच्या पूर्ण काडी मोकळी होते. अशा प्रकारे जे ताण बसू राहिलं आहे, पानं सुकतात पण आहे आणि पानगळ पण मोठ्या प्रमाणात चांगल्यापैकी होते, जे आपण ताण म्हणतो. तर तसंच इकडे तुम्हाला दाखवतो, हे बघा पानगळ, असंख्य पानं गळत आहे. त्यानंतर पानामध्ये सुकावा, हे सर्व तुम्हाला एकदम परफेक्ट याला म्हणू शकतो आपण ताण. तर अशा प्रकारच्या ताणाला तुम्ही जितक्या लवकर पाणी द्याल, म्हणजे आता जे की 27 तारीख आहे, 26-27 नोव्हेंबर आहे, 2 ते 3 दिवसामध्ये 1 डिसेंबरच्या आसपास अशा बागेला पाणी देणं गरजेचं आहे इतक्या प्रकारच्या ताणाला. आता हेच नाण्याची एक बाजू झाली. नाण्याची दुसरी बाजू अशी की हे ज्या 1 2 3 4 5 लाईनी आहे, ह्या 5 लाईनीनंतर हा बघा आपण इकडे चाललेलो आहे, तर ह्या समोरचा जो भाग आहे इथे याच्यापेक्षा 30% ताण कमी आहे. आता आपण चेक करूया. बघा इथे बघा पानगळ थोडी कमी आहे आणि पानामधला सुकावा वगैरे तुमच्या लक्षात येईल की तो सुकावा पण कमी आहे. तर अशा प्रकारे जर आपल्या 25% बाग तानावर आला आहे ना, 25-70% बाग कमी तानावर आहे, तानावर आहे नाही असं नाही, पण कमी तानावर आहे, तर अशा वेळेस काय करायचं, म्हणजे पाणी फोडायचं की थांबायचं, हा एक मोठा मोठा प्रश्न आहे. आणि अशाच वेळेस आपलं कन्फ्युजन होते आणि त्याच्यामध्ये आपले निर्णय चुकतात. तर हे जे भाग आहे ह्या भागामध्ये थोडी दाटी, झाडांचा घेर चांगला आहे, त्यामुळं काय आहे की इकडे तेवढी पानगळी नाही, म्हणजे कमी पानगळ आहे त्याच्यापेक्षा, त्याला जर त्याचा विचार केला त्या लाईनचा तर, आणि पानामध्ये सुकावा पण कमी आहे. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे की जे पलीकडची बाजू आहे तिथे 4-5 लाईन जे आपल्याला वाटते की अतिताणावर आहे किंवा ताण परफेक्ट झाला आहे, तर त्याला 100% 1 तारखेला पाणी देणं गरजेचं आहे. फ्लोनी त्याच्या फट्ट्या भरून काढायच्या, जेणेकरून त्याची क्रिया चालू होऊन जाते, फुलं येण्याची स्टार्ट होऊन जाते. आणि त्याच्या 5 दिवस लेट करून त्याच्या 5 दिवसानंतर आपण इकडे पाणी सोडूया. म्हणजे काय होते, दोन्हीही क्लायमेटमध्ये, म्हणजे 5 दिवसानंतरही जे क्लायमेट बदलणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला रिस्क कमी होऊन जाते.
एकतर तिकडे लवकर फुटला तर याचा पण फुटणारच, जर तिकडे फुटला नाही किंवा त्याची क्रिया आपल्याला चांगली वाटली नाही तर याचा पण आपण एक 8 दिवस लेट पण करू शकतो. तर अशा प्रकारे ज्यांची जमीन कमी जास्त असेल त्यांनी असा निर्णय घ्यायचा आहे आणि आपला आंबेबहार फोडण्यासाठी अशा प्रकारे नियोजन करायचं आहे. ह्याच्यापेक्षा काही वेगळं होत असेल तर कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि तुमच्या आंबेबहार फोडणाऱ्या शेतकऱ्यांना किंवा सर्व संत्रा शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या कंडिशननुसार निर्णय घेण्यास मदत होईल आणि तेवढाच शेतकऱ्यांना फायदा होईल. बाकी याच्यापेक्षा जर तुम्हाला वाटलं की आपली प्रायव्हेट कन्सल्टन्सी घ्यायची आणि एकदा बाग दाखवून पुढचे निर्णय घ्यायचे तर आपल्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. कमेंट्समध्ये तुमचं गाव, नाव, पत्ता टाका, जेणेकरून मला जर वाटलं की मी त्या एरियात येणार आहे तर तुम्हाला नक्की कळवण्यात येईल आणि कन्सल्टिंगचा तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.